अहमदनगर दक्षिण लोकसभा भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे आणि पालकमंत्री राम शिंदे यांचा जामखेड तालुक्यातील मतदारांच्या भेटीगाठी आणि सभांच्या माध्यमातून संपर्क, तर डॉक्टर विखेंना जास्तीत जास्त मतांना विजयी करणार असल्याचा पालकमंत्री राम शिंदे यांनी दावा केला आहे.
अहमदनगर दक्षिण लोकसभा भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारासाठी पालकमंत्री राम शिंदे आणि उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी चौंडी येथून आपल्या मतदार संपर्क दौऱ्यास सुरुवात करत दिवसभर संपूर्ण जामखेड तालुक्यातील खर्डा जवळा गटातील प्रत्येक गावाला भेटी देत कार्यकर्त्यांसह मतदारांच्या भेटी घेतल्यात. तर काही ठिकाणी बैठका घेऊन तर जामखेड शहरात प्रत्यक्ष भेटीगाठीनंतर नान्नज आणि जवळा या ठिकाणी सभेतून मतदारांशी संवाद साधत असताना विरोधकांवर टीका करत आपलाच उमेदवार निवडून येईल, कारण माझा माझ्या मतदारांवर भरोसा असून त्यामुळेच आपण आज मंत्री आहोत, तेव्हा विरोधकांची डाळ शिजणार नाही असं पालकमंत्री राम शिंदे यांनी नान्नज येथील सभेतून बोलताना सांगितलंय. तर आपण निवडून आल्यावर सर्व निधी हा पाणी प्रश्नांवर खर्च करू आणि या मतदारसंघातील पाणी प्रश्न कायमचा मिटवून टाकू असा विश्वास भाजपा उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी यावेळी व्यक्त केला. तर यावेळी मतदारांचा उत्साह आणि प्रतिसाद पाहता डॉक्टर सुजय विखेच निवडून येतील असाच मतदारांचा सूर येत आहे.
आणि म्हणून माझी उमेदवारी झाल्या झाल्या सगळे लोक एकत्रित आले मला पाहायला. साधारण 36 वर्षाच्या वयामध्ये ज्या लोकांना देशाचं पंतप्रधान व्हायचं होतं ते नगरला मुक्कामाला थांबलेत माझा पराभव करण्यासाठी. ज्या लोकांना महाराष्ट्राला मुख्यमंत्री व्हायचं होतं ते पण नगरला येत आहेत मुक्कामाला माझा पराभव करण्यासाठी. तर मी त्यांना आवर्जून सांगतो की कोणीही मागं सुटू नका. एखाद्याच्या मनात ही भावना राहिली नको तर जर मी भाषण करायला आलो असतो तर सुजय विखे पडला असता. जेवढे सगळे आहेत एकत्रित या, कोणाच्या मनामध्ये ही खंत राहायला नको की आम्ही सुजय विखे पाटलाचा पराभव केला असता. जेवढे लोक येऊ शकतात, जेवढ्या सभा घ्यायच्या तेवढ्या घ्या. या ठिकाणी या नगर जिल्ह्याची 18 लाख सर्वसामान्य कुटुंबातील जनता या लोकसभेला निर्णय घेतलेला आहे की आम्हाला कोण खासदार पाहिजे, आम्हाला कोण या ठिकाणी शेतकऱ्यांचा आवाज म्हणून या दिल्लीमध्ये पोहोचवणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला हात जोडून विनंती आहे की मी घाबरत नाही,
मोदी पाहिजे.
मी या ठिकाणी कुठल्याही प्रकारे संभ्रमात जगत नाही. आपल्यासमोर दोन पर्याय आहेत. आपण जर मला या ठिकाणी काम करायची संधी दिली, आपण जर या ठिकाणी मला मतदान करून खासदार केलं तर जो काय खासदारचा निधी असतो साधारण 5 कोटी रुपये वर्षाला असतो, 5 वर्षामध्ये 25 कोटी रुपये असतो. हा संपूर्ण खासदारकीचा निधी पुढच्या 5 वर्षामध्ये फक्त आणि फक्त या नगर जिल्ह्याच्या पाणी प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी वापरतात. नगर जिल्ह्यामध्ये विकास नाही होत, नगर जिल्ह्यामध्ये युवक बेरोजगार आहे आणि कोणी किती जरी भाषण केली कुणी किती जरी म्हणणं मांडलं की आम्ही तरुणांना रोजगार देऊ, या ठिकाणी विकास करू, पण मी आपल्याला खात्री देतो की जोपर्यंत आपण शाश्वत पाण्याची व्यवस्था करत नाही, जोपर्यंत आपण किती जरी दुष्काळ पडला तरी सुरक्षित पाणी ज्या ठिकाणी पूर्ण बॅकवॉटर असेल तिथून पाईपलाईन करण्याचा विषय असेल, ज्या ज्या भागांमध्ये किती किलोमीटर जरी अंतर असेल पण ज्या भागांमध्ये पाणी उपलब्ध आहे, 12 महिने पाणी उपलब्ध आहे, अशा भागांमधून संयुक्तिक पाणी पुरवठा करणं योजनेचा विषय असेल, एवढंच काम. 5 वर्ष दुसरं कुठलंच काम नाही. सभा मंडप नाही, हायमॅक्स नाही, पेव्हिंग ब्लॉक नाही, स्मशानभूमी नाही.
पण आता आपण जर पालकमंत्री असू, जिल्ह्यात एकच मंत्री असला तर आपल्या मतदारसंघात काय झालं पाहिजे असं तुमचं मत आहे? उरलेल्या 5 मतदारसंघापेक्षा आपल्या मतदारसंघात जास्त लीड मिळाले तर अशी मान होईल, नाही तर असं होईल. आणि माझ्या मतदारसंघातली जनता सकाळ धरून ते बघते, अख्खी माणसं खुश आहेत. आणि मंत्री 5 वर्ष राहिल्यावर पुढं इतकी शांत बसून माणसं ऐकत नाही. इतकी मतं पडली पाहिजे रेकॉर्ड ब्रेक की त्याचं नाव नाही. तर मान आपली उंचावून, तर आपण प्रमुख, तर आपण पालक. आणि कर्जत जामखेडमध्ये लोक म्हणतात बघायचंच काम नाही, बघायचंच काम नाही, पण ढिलं राहू नका. निवडणूक निवडणूक असते की येणाऱ्या 23 तारखेला सुजय विखे पाटील यांचं चिन्ह कमळ आहे. कमळ या चिन्हावरील आपण सर्वांनी, आपल्या परिवाराने, मित्रपरिवारांनी, नातेवाईकांनी सगळ्याला सांगा की नरेंद्र मोदींचं चिन्ह कमळ आहे, ते सुजय विखेच आहे. सर्वांनी त्यांना मतदान करून सेवा करण्याची संधी द्या, एवढंच कळकळीचं आवाहन करतो. त्यांचं संपूर्ण भाषण ऐका, अजिबात सभा डिस्टर्ब होणार नाही, सगळ्यांनी काळजी घ्या. आणि मला जवळच्या सभेसाठी सर्वजणांनी परवानगी द्या, एवढंच या ठिकाणी बोलतो. माझे 2 शब्द संपवतो.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह दत्तराज पवार, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.